सध्या येणाऱ्या ॲडव्हर्टायझेस तुम्ही पाहतच असाल. सोशल मीडियाच्या बाबतीत तुम्ही खूप हुशार आहात. तुम्हाला सोशल मीडियावर दररोज असे काही फेक लोक पाहायला मिळतील जे सांगतात, जे दावा करतात की 30 दिवसाचा क्लास करा, पूर्ण ज्योतिष शिका, आमचा एक क्लास जॉईन करा आणि ज्योतिषशास्त्राची पूर्ण पायरी चढा, ज्योतिषशास्त्र पूर्ण शिका. ज्योतिषशास्त्र शिकण्यासाठी कालावधी किती लागतो? यांच्या मते किती कालावधी आहे? यांचे 30 क्लासेस, यांचे 40 क्लासेस. काही लोक तर एका महिन्यात ज्योतिषशास्त्राच्या पूर्ण पदव्या देण्याचे दावे करतात. खरंच ज्योतिषशास्त्र इतकं लहान आहे का? माझा पूर्ण विरोध आहे या सर्व लोकांना जे ज्योतिषशास्त्र 30 दिवसात शिकवतो म्हणतात, जे ज्योतिषशास्त्र एका क्लासमध्ये शिकवतो म्हणतात. ज्योतिषशास्त्र ही यांच्या खिशातील पैसे नाही किंवा यांच्या खिशात असणारे खारेमोरे नाहीत जे एका मुठीत काढून लगेच देतील आणि संपला. ज्योतिषशास्त्र हे खूप भव्य आणि खूप दिव्य शास्त्र आहे. याचा अभ्यास आयुष्यभर केला तरी कमीच आहे. आणि ज्योतिषशास्त्र शिकण्यासाठी एक वर्षाचा कालावधीसुद्धा कमी पडतो, कारण ज्योतिषशास्त्रातील भरपूर तत्वे, भरपूर गोष्टी, भरपूर सूत्र लवकर लक्षात येत नाहीत आणि ते प्रत्येकालाच कठीण जातं. ज्योतिषशास्त्रामध्ये अभ्यास करत असताना साधना खूप महत्त्वाची आहे. तुम्ही अभ्यास कसा करत आहात हे महत्त्वाचं नाही, परंतु तुमची दैवी साधना किती आहे, तुम्ही दैवी आराधना किती करत आहात, तुमचा दैवी जप किती आहे, तुम्ही देवासाठी किती समर्पित आहात, या गोष्टी जास्त महत्त्वपूर्ण ठरतात तुमचा ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करत असताना. ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीने सूर्योदयानंतर अंघोळ करू नये. सूर्य उदयाच्या आतच अंघोळ करून ज्योतिषशास्त्राचे जे काही सूत्र आहेत ते वाचावे, ऐकावे किंवा कुंडली मांडावी. ज्योतिषशास्त्राचा पूर्ण स्टडी झाल्यानंतर ज्योतिषशास्त्र तुम्हाला पत्रिका वगैरे पाहता येत असतील तर त्यावेळेत तुम्ही नंतर तुमचं शेड्यूल चेंज केलं तरी चालेल. अशा काही गोष्टी असतात ज्या खूप कटाक्षाने पाळाव्या लागतात. ज्योतिषशास्त्र ही कुठली गंमत नाही. ज्योतिषशास्त्र ही काही पेढे नाहीत जे वाटता येतील आणि एका क्लासमध्ये पूर्ण करता येतील.